बघा असं पेरतात. बघा कसा दाणा खाली पडतो प्रत्येक ठिकाणी. हे बघा, आमच्या इथले अननस लागलेत. आणि हे बघा, खाली आमच्या भातामध्ये भात पेरणीचं काम चालू आहे. हे बघा, खाली आमच्या शेतामध्ये भात पेरणीचं काम चालू आहे. चला मग खाली जाऊया, तुम्हाला दाखवतो भात पेरणी कशी. तर आमच्याकडे बैल नाहीत, ट्रॅक्टरनी करतात. तर ट्रॅक्टर घेतलाय, दाखवतो तुम्हाला. चला, हे इथून जागा आमचीच आहे ही सर्व. इथून हा पाचकरांचं घर आहे. हे काय करते यांची आई कुठून? नमस्कार. बंद केलं वाटतं. एंट्री आहे इथून, इथून आहे वाटतं एंट्री. फिरून जायला लागते आज. हे बघा, ही तर नदी आहे खाली. पाणी नाही, पाऊस नाही बरोबर पडला ना. हा आणि पप्पा बरं आहे, चालू आहे काम, चालू चालून द्या. कसे बरे आहेत ना? मजेत.
सकाळ आता.
हा, सकाळी आलो. हे पण आहेत मोरे का? मोरे. हा, पप्पाने ट्रॅक्टर धरलाय. सकाळी काय तुमच्याकडे गेलं काय?
बघा बघा, हा भात पेरणार आहे.
कुठली गाडी आपल्या कुठे भेटली? चिपळूण भेटली. बरं बरं, सुटली का आता?
हा शेत तुमचा हा झालाय करून, हा पुरा
कामते गेले. अरे वा, बरं झालं, चला चला. पण गाडी पाचची ना आता?
या ट्रॅक्टरचं काम झालंय करून, आता चाका लावतात.
पण आता हो, ते तिकीट काढा पहिली.
आणि ते काका की ते गवत काढतात. ते बघा, आमच्या सुभाष काकांचं शेत आहे.
नाही पण तुमची उद्या राखण बोलता ना?
आता नांगरून झालंय, आता भात पेरतील थोड्या वेळात.
फणस फणस घेतलात नाही? एक घेतला ना रुपया नाही घेतलात ना?
आणि पप्पा बोलतात बाईची, मगाशी बाय आणि भाऊजी होते ते संगमेश्वरला निघाले त्यांच्या गावी.
राहू दे. हां बोल बोल बोल.
ते परवा मुंबईला जाणार, त्यासाठी ते तिथून इथून निघाले.
हॅलो,
आता मग ते ट्रेनमध्ये आहेत संगमेश्वरला जायला.
हा राजा आला आला आला. तो राजा तुला विचारत होता, तो तुम्हाला विचारत होता कुठे गेला म्हणून, देवांश कुठे गेला म्हणून,
मजा वाटते गावी आल्यावर, हे असे सर्व बघायला भेटतं. मुंबईला हो ना, मुंबईला राहतं त्यांना हा अनुभवता येणार नाही. नक्कीच कोणाकडे जाता आलं तर जाऊन या गावी ह्या टायमाला, हे सर्व अनुभवा स्वतः येऊन, किती मजा येते बघा.
देवांश कुठे गेला विचारत होता. हॅलो, ठेव, नंतर करतो, ठेव ठेव, हा नंतर करतो, ठेव ठेव ठेव. झालं ते. वर काय झालं, ऊन झालं, ऊन झालं. जमीन काय सुकली तर काय पांढरे जायला हवं होतं. जाऊ पांढरे, राजा राजा म्हणजे गेले घेऊन जा. जाऊ नंतर.
झालं काम ट्रॅक्टरचं, निघतायत घेऊन.
नको.
ते दगरलंय काय? अरे बापरे, हा हे आमच्या जमिनीचं ते दगरलंय. कुठलं आहे दाखवा जरा.
हे श्रीराम आहे.
श्रीराम, हा श्रीराम सारखंच वाढणार.
हम्म. हम्म.
जय श्रीराम. आता काका झाले पेरायला, भात पेरायला.
गरम पण भरपूर होतंय, पाऊस पडला. असं पेरतात आमच्याकडे. आणि पाठून ते असे सरळ करतात, म्हणजे दाणा मातीत बसतो खाली जाऊन, नाही तर वरच्यावर राहिला तर पाखरं खातात. बघा असं पेरतात, बघा कसा का दाणा खाली पडतो प्रत्येक ठिकाणी. तेव्हा तेव्हा प्रत्येक ठिकाणी जातो. ते 1 किलोभर टाकता काय?
नाही, 2 किलो.
2 किलो ना?
2 किलो.
आता पाऊस पडला पाहिजे. ढग तर नाहीत वरती, गरम होते भरपूर. अर्धा तासापूर्वीच काकांचं भात पेरून आलो, येऊन जेवलो. हा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल कोण तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू अशा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care, bye.